लग्नाचे आमिष दाखवून अत्याचार केला अशा स्वरूपाची केस कधी रद्द होऊ शकते? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. दोन व्यक्तीचे प्रेम संबंध जुळले, लग्नाचे आमिष दाखवले गेले व लग्न केले नाही, त्यामुळे त्याला त्या महिलेने अत्याचार केला अशी फिर्याद पोलीस स्टेशनला दाखल केली. ती केस चालू असताना दोघांची आपसात तडजोड झाली आणि त्या दोघांनी लग्न सुद्धा केले. त्यानंतर दाखल केलेल्या फिर्यादीचे काय होते याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला असून अजित सिंग विरुद्ध उत्तर प्रदेश सरकार या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटलेले आहे की लग्नाचे खोटे आमिष दाखवून अत्याचार केला अशा प्रकारची दाखल केलेली केस जेव्हा त्या दोघांनी पुन्हा लग्न होते त्यावेळी पुढे चालू ठेवणे योग्य होणार नाही, कारण त्यांचे लग्न झालेले आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने केस रद्द केलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.